कुसुमाग्रज यांचा आज जन्मदिवस. सर्वांना मराठी दिनाच्या मराठमोळ्या शुभेच्छा. लाभ लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी, आमच्या मनामनात दंगते मराठी.
मराठी राजभाषा दिनाच्या अ, खूप खूप शुभेच्छा. आणि काही दोन दोन कडव्यांची कविता म्हणतो की हिंदी इंग्रजी इतर भाषेचे कौतुक नाही मजला, हिंदी इंग्रजी इतर भाषेचे कौतुक नाही मजला, माये तुला जगणेच योग्य समजतो. मराठीत आईला माई म्हणतात ना. माये तुला जगणे योग्य समजतो, बोलतो अभिजात मराठी तेच माझे भाग्य समजतो. सह्याद्रीला बिछाना बा शिवबांना आराध्य समजतो, सह्याद्रीला बिछाना आणि बा शिवबांना आराध्य समजतो. तू भूक, तू तहान, तू निसर्ग, तू श्वास, एवढेच काय माय मराठी तुला उदरनिर्वाहाचे खाद्य समजतो. धन्यवाद.
पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला बोंडावरती पाहून.
गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंती खचली, चूल विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पाण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला येऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. धन्यवाद.
त्याला मातृत्व काय हे कळते. तसेच आपल्या भाषेवर प्रेम करणारी माणसे जगातल्या सर्व भाषेवर प्रेम करतात. त्याच त्याचा दुस्वास कोणीही करत नाही. भाषेचा दुस्वास का करायचा? दुस्वास ही निराळीच भावना आहे, ती कोणीही करत नाही. अभिमानाने मी म्हटलं की हो, मी मराठी आहे.
ची प्रतिभा मराठी, लेखणीच्या शाईत ओलावा मराठी, शाळेतल्या फळ्यावरचे सुविचार मराठी, पुस्तकांच्या पानावरची बालभारती मराठी, संतांचे अध्यात्म मराठी, अभंगाचा सार मराठी, सह्याद्रीचे शौर्य मराठी, गडकिल्ल्यांचे स्वराज्य मराठी, महाराष्ट्राची संस्कृती मराठी, महाराष्ट्राची अस्मिता मराठी.
प्रेम मराठी म्हणजे संस्कार, मराठी म्हणजे आपुलकी आणि मराठी म्हणजे महाराष्ट्र. मराठीला माय मानणाऱ्या सर्व मराठी बांधवांना मराठी भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आहे. लोकमान्य टिळक म्हणले होते, मला मिळालेले ज्ञान मराठी भाषेत मिळाले असते तर बावन्न वर्षाचे ज्ञान मी वयाच्या पंचवीसाव्या वर्षात मिळवले असते. ज्ञान ज्ञानपीठ पुस्तकं प्राप्त केलेले महाराष्ट्राचे भूषण असलेले थोर कवी कुसुमाग्रज यांनी म्हटले होते की समाजाची प्रगती व क्रांती स्वभाषेच्या किनाऱ्यावर पेरत येते. मातृभाषेतून शिक्षण हे विचार महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, आचार्य विनोबा भावे यांसारख्या विचारवंतांनी अनेक वर्षापूर्वीच मांडले. परंतु
अनुस्वार शुभ कुंकुम ते भारी सौदामिनी, प्रश्नचिन्ही झुलते झुमके सुंदर तव कानी, कानावरती स्वल्पविरामी शोभे तव नथनी, काना गुंफुनी माला फुलवी तुझ मानिनी, वेलांटीचा पदर शोभे झुलव्या माथ्याला, मात्राचा मग सुवर्ण चाफा वेणीवर भाळला, उद्गाराचा तो गे तो गे छल्ला झळके कमराला, अवतरणाचा बटा मनोहर भावती चेहऱ्याला, उकारांचे पैजण झुमझुम पद पदकमलावरती पदकमलांच्या वरी, पूर्णविरामी तिलोत्तम तो शोभे गालावरी. एवढे बोलून मी माझे संपवते.
दिन आहे सत्तावीस फेब्रुवारी हा कवी वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस आणि त्यांचं जे साहित्यातलं योगदान आहे, मराठीसाठी त्यांनी जे योगदान दिलेलं आहे, म्हणून त्यांचा जन्मदिवस हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला नुकतंच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि आपली मराठी भाषा इतकी समृद्ध आहे, सुसंपन्न समृद्ध अशी भाषा आहे. जगामध्ये पहिल्या ज्या पंधरा भाषा आहेत त्यामध्ये मराठी भाषेचा उल्लेख होतो की इतक्या अकरा कोटी लोक जगातले मराठी भाषा बोलतात आणि तिला दीड हजार दोन हजार वर्षांची परंपरा आहे.
आज वि वा शिरवाडकरांचा जन्मदिवस म्हणून आपण मराठी भाषा हा गौरव दिन म्हणून साजरा करतो. मराठी भाषा गौरव दिन म्हणून आज साजरा केलेला असतो. तर मराठी भाषेतलं जे साहित्य आहे किंवा मराठी भाषेची जी परंपरा आहे ती खूप जुनी आहे आणि ती अखंड आहे. म्हणजे मराठी भाषा ही जी अखंड आहे, म्हणजे तिचा कुठेही ब्रेक झालेला नाहीये, सतत ती वापरात आहे. अजून त्याच्यामध्ये विकास आणि संवर्धन हे होत राहतं मराठी भाषेमध्ये. किती हजार दीड हजार वर्षापूर्वीची मराठी भाषा आहे असं म्हटलं जातं. संस्कृत नंतर मराठी भाषेचा उगम आहे. तर या मराठी भाषेमुळं आपल्याला भाषा ही प्रगल्भ आहे.
गटनिर्देशक शिंदे मॅडम तसेच कळमकर मॅडम आणि मोठे सर यांचं मी इथे आभार मानते आल्याबद्दल धन्यवाद. आणि तसेच तुम्ही पण इथं शांत बसून सगळा कार्यक्रम ऐकला आणि ज्यांनी पार्टिसिपेट सॉरी ज्यांनी सहभाग घेतला त्यांचे पण खूप आभार.